जय शिवराय. निवडणूक म्हणजे केवळ मत मागण्याचा खेळ नाही, तर ती जनतेचा विश्वास जिंकण्याची एक स्पर्धा आहे आणि ही लढाई जर जिंकायची असेल तर दिशाहीन प्रचार अजिबात चालणार नाही. यासाठी प्रचाराची योग्य ती आखणी आणि जनतेशी जोडणारा दृष्टिकोन अत्यावश्यक आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये प्रचाराचे योग्य नियोजन कसं करावं, मतदारांना प्रभावित करण्यासाठी काय करायचं असतं, या संदर्भातील काही प्रॅक्टिकल गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि Info-Motivच्या अजून एका भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वप्रथम तर तुम्हाला तुमच्या मतदारसंघाचा सखोल अभ्यास हवा. एकूण लोकसंख्या, विविध समाज घटक, स्थानिक समस्या, प्रमुख वस्ती, प्रभावी व्यक्ती ही माहितीच तुमच्या प्रचाराची दिशा ठरवतात. आता यानंतर प्रत्येक मतदारसंघामध्ये ना काही निर्णायक घटक असतात. महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक, स्वयंसेवी संघटना, विविध मंडळ वगैरे या गटांसाठी स्वतंत्र संवाद योजना ठेवा. त्यानंतर एक वही आणि पेन घेऊन प्रचाराचं टाइम टेबल चक्क लिहून काढा. म्हणजे कोणत्या आठवड्यामध्ये काय करायचं, दारोदारी प्रचार, सभा, सोशल मीडिया, वॉर रूम, सगळ्यांचं व्यवस्थितपणे शेड्यूल तयार करा आणि त्या वेळापत्रकाप्रमाणेच कामाला लागा. पुढचे काही दिवस आहे ना तुम्हाला झोप कमी करावी लागेल. तुमचा दिवस सकाळी 5:30 ला सुरू होईल. सकाळी किमान अर्धा तास योगा किंवा ध्यानधारणा करा, स्वतःला शांत करा आणि मी ही निवडणूक जिंकलेलीच आहे अशी चित्र बघा. त्यामध्ये गुलालाची उधळण, वाद्यवृंदासह आलेली तुमची मिरवणूक, उघड्या जीपमधून किंवा गाडीमध्ये तुम्ही उभे आहात, जनतेचे आभार मानत आहात, मध्येच कुणीतरी गाडीवरती चढून तुम्हाला हार घालतोय, पुढच्या चौकामध्ये महिला आरतीचं ताट घेऊन तुमची वाट बघतायत, तुम्ही विनम्रपणाने खाली उतरता आणि त्या सुहासिनी तुमचं औक्षण करत आहेत, तुमच्या केसामध्ये अक्षदा अडकलेले आहेत आणि एक कार्यकर्ता तो काढतोय. या सगळ्या उपस्थितांना अभिवादन करून तुम्ही पुन्हा गाडीमध्ये चढतात, एका बाजूला फटाके वाजवले जातात. असे सगळे सकारात्मक मानसचित्र बघा. तुमच्या अंतर्मनाची अफाट क्षमता या सगळ्या गोष्टी खऱ्या करतात. फक्त त्यावरती विश्वास ठेवा आणि हे सगळं घडत आहे असं सातत्याने मनाला सांगा. मिरॅकल हॅपन्स, चमत्कार घडतातच. त्यानंतर सकाळी 7च्या सुमारास तुमच्या गुप्त गाठीभेटींची वेळ असेल. तुमच्या विरोधी पक्षाचे कार्यकर्ते किंवा मंडळ ज्यांच्यावरती लादलेला उमेदवार त्यांना नको असतो, त्यांच्यासाठी बोलण्याची आणि भेटण्याची ही योग्य वेळ असते. रात्री बऱ्याच जणांची गाडी जरा वरच्या गिअरमध्ये असते आणि त्यातून आपण लहानपणापासून असं ऐकतोय की चांगली कामं आहे ना ही सकाळीच होतात. कधी कधी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांशी गपचूप बैठक करावी लागते. हे सगळं करण्याची ही सकाळची वेळ योग्य असते.
यानंतर एक तासभर तुम्ही स्वतःसाठी वेळ द्या. स्वतःचा चहा, नाश्ता वगैरे करून साधारणपणे 10च्या सुमारास कार्यालयामध्ये पोहोचा. तोपर्यंत रात्री उशिरापर्यंत काम करणारे कार्यकर्ते, दिवसभर फिरणारी तुमची मंडळी सगळेजण आलेले असतात. त्यांच्याशी बोलून दिवसभराच्या प्रचाराचं काय नियोजन आहे याचा आढावा घ्या. कोणत्याही परिस्थितीमध्ये उमेदवाराने निवडणूक कार्यालयात किंवा पोलीस स्टेशनला जायचं नाही. ती सगळी जबाबदारी उमेदवार प्रतिनिधीची आहे. मतदारांशी संपर्क साधण्याचा सगळ्यात पहिला आणि प्रभावी मार्ग म्हणजे थेट घराशी संपर्क. स्थानिक निवडणुकीमध्ये मतदारांची अपेक्षा असते की त्यांना भेटण्यासाठी तुम्ही त्यांच्या घरी यावं. तुमच्या येण्याने त्यांना आनंद होतोच, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा. इथे जाताना तुमचा जाहीरनामा, पक्षाचे पत्रक घेऊनच जा. तुमच्या निशाणीचा एक मोठा कागद त्यांच्या समोर दिसेल अशा पद्धतीने ठेवा. मतदान केंद्रावरती EVM वरती तुमचीच निशाणी त्यांना दिसायला हवी. या भेटीच्या वेळी सुद्धा तुमच्या बरोबर 15 ते 20 कार्यकर्ते असायलाच हवेत. त्याचप्रमाणे लोकांच्या समस्या नीट ऐका आणि त्यावर उपाय सुचवा. आपल्या आवाक्यातील आणि खरंच आश्वासन त्यांना द्यायचं. प्रचाराचा दुसरा मार्ग म्हणजे संपूर्ण मतदारसंघामध्ये तुमच्या प्रचार रॅल्या निघायलाच हव्यात, त्याचं नियोजन करा. संध्याकाळी 5 ते 8 ही रॅलीसाठी आदर्श वेळ आहे. पण लक्षात ठेवा, तुमच्या प्रचार रॅलीच्यामुळे ट्रॅफिक जाम होणार नाही किंवा नोकरीवरून येणाऱ्यांना त्याचा त्रास होणार नाही. चौक सभा किंवा जाहीर सभांमध्ये केवळ विरोधकांवरती टीका नको, तर तुमचा स्पष्ट आणि वास्तववादी दृष्टिकोन ठळकपणाने मांडा. प्रचाराचा तिसरा प्रभावी मार्ग म्हणजे सोशल मीडियाचा योग्य वापर. आज फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, युट्यूब हे सगळे नवीन रणांगण आहेत. त्याच्यावरून तुमचं काम, योजना, मतदारांशी संवाद पोहोचवा. लघु व्हिडिओ, फोटो, रील्स यांचा जबरदस्त वापर करा, त्याचा खूप चांगला प्रभाव पडतो. प्रचारासाठी चौथी आवश्यक गोष्ट लागते ती म्हणजे कार्यकर्त्यांची प्रचंड मोठी फौज. प्रचार हा एकट्याचा खेळ नाही. बऱ्याचदा काय होतं की उमेदवारांना 2-4 लोकांच्या बरोबर दिसला ना तर त्याचा प्रभाव पडत नाही. तुमच्या प्रचारासाठी आहे ना भरभरून लोक दिसली पाहिजे. सगळीकडे तुमचीच हवा आहे असा समज त्यामुळे पसरत जाईल. त्यामुळेच उमेदवारी अर्ज भरायला जाताना सुद्धा तुमच्या बरोबर समर्थकांचा प्रचंड मोठा ताफाच्या ताफा दिसायलाच हवा. सगळीकडे तुमचे झेंडे, मफलर, टोप्या, गाड्या अशी दणक्यात प्रचाराला सुरुवात करा. तुमची ही ताकद बघून समोरच्याचा अवसानच गळून पडायला पाहिजे. लक्षात ठेवा, पराभव हा अगोदर मनामध्ये होतो आणि नंतर प्रत्यक्षात. तुमच्या धडाक्याने समोरच्याची हवाच काढून टाका, अर्ध काम तिथेच होईल. प्रचारासाठी पाचवी गोष्ट म्हणजे जबाबदार आणि प्रशिक्षित टीम बनवा. त्यांच्या बरोबरीने योग्य ते नियोजन करा. तीच तुमच्या प्रचाराची खरी ताकद असते. पण या मंडळींची आणि कार्यकर्त्यांची व्यवस्थितपणे काळजी सुद्धा घ्या. दररोजच्या प्रचारानंतर चहा नाश्त्याची सोय करा. जर पक्षाच्या बड्या नेत्याची सभा किंवा रॅली असेल तर तुमच्यासाठी त्या सभेला जाणाऱ्यांची सगळी व्यवस्था तुम्हाला करायची आहे. त्यासाठी गाड्या, खाण्यापिण्याची व्यवस्था आपली स्वतंत्रच असावी. पक्षावरती अजिबात अवलंबून राहायचं नाही. आपली पॅरलल म्हणजे समांतर जर व्यवस्था नसेल आणि तिथे जर काही गैरसोय झाली तर त्याचा तुमच्या मतदानावरती फरक पडतो. आता यानंतर मतदारांना प्रभावित करण्याच्या काही हमखास युक्त्या आहेत, त्याही समजून घेऊया. 1, प्रामाणिकपणा दाखवा. लोकांना आहे ना गोड बोलण्याच्या पेक्षा खरी काळजी जाणवली पाहिजे. त्यांना तुमचा हेतू प्रामाणिक वाटला की ते आपोआपच तुमच्याशी जोडले जातात. 2, प्रत्यक्ष उदाहरणं द्या. मी हे करेन असा सांगण्याच्या ऐवजी मी हे केलं आहे असं दाखवा. तुमच्या कृतीतूनच विश्वास निर्माण होतो. 3, स्थानिक भाषेचा वापर करा. प्रत्येक भाषेचा एक लहेजा असतो आणि त्यातूनच संवाद साधा. स्थानिक बोलीभाषा, विनोद आणि भावनिक जोड यामुळे लोकांना उमेदवार आपलासा वाटतो. 4, जनतेच्या छोट्या छोट्या समस्या हाताळा. कधी कधी यांना लहान प्रश्न सोडवले ना तरी मतदारांचा विश्वास तुमच्यावरती वाढतो आणि हीच खरी जमिनीवरची जोड. निवडणूक लढवणाऱ्या माझ्या बांधवांनो आणि भगिनींनो, निवडणूक जिंकणं म्हणजे लोकांचं मन जिंकणं आणि मन जिंकण्यासाठी आवश्यक आहे योग्य आखणी, सातत्यपूर्ण संवाद आणि विश्वासाचं नातं. आजच्या भागामध्ये एवढंच. हा भाग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टींच्यासाठी कायम आमच्या संपर्कामध्ये राहा. आमच्या Info-Motiv चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा. धन्यवाद.